नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी Sagar Hire आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर बघा, आपला जो विषय आहे शेतकरी राजा करोडपती कसा होईल मित्रांनो. करोडपती नाही तर लखपती तरी होईल मित्रांनो, कारण कर्ज नील, सर्व नील आणि स्वतः शिल्लक होईल मित्रांनो. तर या विषयावर आपण चर्चा करणार आहे मित्रांनो. तर बघा, त्याआधी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर जास्त करा मित्रांनो. तर बघा, आपला जो शेतकरी करोडपती कसा होईल, जर आपण शेतकरी आपण थोडं जरी आपण काहीतरी बाजारात बसलो विकायला, काही जरी बसलो तरी विकायला, तरी आपण शेतकरी चूक करत नाही मित्रांनो. आपली एकता होत नाही मित्रांनो. म्हणजे कसं, जर आपण उदाहरणार्थ मी जर कधी गिलका विकायला बसलो मित्रांनो, गिलकी विकायला, तर जर गिलक्या जर विकायचे आहेत मला, तर मी जर कधी 20च्या पावशेर विकेल तर दुसरा लगेच 10चा पावशेर विकतो मित्रांनो. असं का? हा मोठा पॉईंट आहे मित्रांनो. कारण जे आपले जे शेतकरी आहेत ना, तेच जुग नाही आहे, एकता नाही आहे, म्हणून बाकीचे पब्लिक हे पब्लिक सिटी आहे ना, तर म्हणून आपल्याला आपला फायदा घेत असतो मित्रांनो. तर बघा, असं काही करू नका. तर दुसरी गोष्ट, मी जे 5 पीक सांगणार आहे तुम्हाला, जे 5 पीक तुम्ही ते लावून तुम्ही करोडपती बनू शकता मित्रांनो. तर बघा, पहिलं आहे मित्रांनो गवती चहा. जर तुम्ही गवती चहा लावली, जर बेटे आणले बाजारातून, मार्केटून बेटे आणले, जर तुम्ही ते बेटे जगवून एकरभर जरी तुम्ही गवती चहा लावली तरी रोज 4 ते एका दिवसाआड नाहीतर 2-4 दिवसाआड 5,000 रुपये मिळतात मित्रांनो. 5,000 रुपये जरी मिळाले तुम्हाला तरी 2-4 दिवसानंतर 5,000 येतात, नाही तर एका दिवसाआड 5,000 येतात मित्रांनो. तुम्ही जशी काढली तशी येते मित्रांनो 5,000, बरोबर आहे. तर महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये महिना आरामशीर कमवतो मित्रांनो माणूस. दुसरं आहे कोथिंबीर. कोथिंबीर एकरभर जरी टाकली तरी 3 लाख रुपये महिना आरामशीर कमवतो मित्रांनो. तिसरी गोष्ट लाल कांदा. लाल कांदा जर एकरभर लावा, 2 एकर लावा, नाहीतर रांगडी कांदा लावा, कमीत कमी तो 4 महिन्यात 5 ते 6 लाख 10 लाखाचा तरी होतो मित्रांनो. माझं तरी म्हणणं आहे मित्रांनो, बरोबर आहे. आपण मेथीची भाजीसुद्धा लावली, एकरभर लावा, 2 एकर लावा, 2 एकर टाका, कुसं बी टाका, ते सुद्धा आपण त्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा हे करून आपण डायरेक्ट कमवू शकतो मित्रांनो. महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये महिना आरामशीर कमवू शकतो मित्रांनो. तर बघा, दुसरी गोष्ट, पाचवी गोष्ट आहे भेंडी. रोज 1000 रुपये देणारे जे पीक आहे हे म्हणजे भेंडी आहे मित्रांनो. आणि सर्वात आधी आपण जी माती आहे तिचं माती परीक्षण करून घेत चला वर्षानुवर्ष.
तेव्हा आपल्याला जे चांगलं दुसरं पीक घेता येईल मित्रांनो. कोणी माती परीक्षण एका वर्षात करतं, कोणी 5 वर्षात करतं, पण करत चला मित्रांनो. कारण माती परीक्षण केल्याने खूप काही फायदा होतो मित्रांनो आपल्या शेतकरी राजाला आणि खूप काही चांगलं उत्पन्न मिळू शकतं मित्रांनो. आणि हे 5 पीक लावून तुम्ही महिन्याला काही जरी झालं, मी काय सांगतोय पहिले ऐका, नाही जरी तुम्ही करोडपती झाले तर लखपती तरी व्हाल मित्रांनो, असं माझं म्हणणं आहे मित्रांनो. बरोबर आहे. पण आपण या शेतकरी राजाने एकजूट केला पाहिजे, सर्व काहीतरी जूक केलाच पाहिजे, एकता ठेवली पाहिजे मित्रांनो. बरोबर आहे. तुम्हाला जर कधी व्हिडिओ आवडला असेल आणि जास्तीत जास्त लाईक, फॉलो, जास्तीत जास्त ज्या शेतकऱ्या जे जे शेतकरी आहेत, जे मला वाटतं खूप काही गरीब शेतकरी आहेत, काही कोणी कसं कोणी कसं, तरी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण पहिले छोटं पीक घेत चला, मग मोठं घ्या. कारण आपण पहिलं काय करतो, कपाशी घेऊन घेतो, नाही तर कांदे घेऊन घेतो. कारण कांदे घेतल्याने आपण 4 महिना पाणी भरायचं आणि अर्ध्या पैसे सरकार सावकाराकडून घ्यायचे, पुरे पैसे त्यालाच चालले जातात आणि मग खाली काहीच उरत नाही मित्रांनो. तर पहिले छोटा पण मोठं साम्राज्य तयार करा. पहिले छोटंसं पीक घ्या, छोटं होऊन आपण मग मोठं घेऊ मित्रांनो. पहिले एका महिन्याचं घ्या, मग 2 महिन्याचं घ्या, मग 4 महिन्याचं घ्या मित्रांनो. सर्व आपण अनुभव घ्या, तरच आपण बरोबर पुढे जाऊ शकतो मित्रांनो. बरोबर आहे. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, सबस्क्राईब जास्तीत जास्त मारत राहा मित्रांनो. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा. तर आपला व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, फॉलो, सबस्क्राईब मारा. जय श्रीराम, जय खानदेश.